करायला लागले आणि त्यात
आणि ते मोठे
तुम्हाला हानमार झालेली आहे का?
गावकरी गावकरी साथ द्यायला लागले आरोपीचा.
मोठी पार्टी मोठी पार्टी पैशावाली, त्याच्यामुळे ते दखल द्यायला गेले तर ते दबले घालायला लागले तर.
हा,
अच्छा.
आणि पोलिसांनी जर नाही
पोलीस मिळून गावकरी मिळून मॅटर दाबायचा प्रयत्न करायला लागले.
दाबायचा प्रयत्न करायला लागले तर. आणि
त्याच्याने आरोपी मोकार सुटलेला आहे, गावात येऊन बी नाही आला म्हणते.
अं, काय तुम्ही अनुसूचित जातीमध्ये येत आहे का?
मराठी.
मराठ मराठा असून देखील
मराठा ओपन मध्ये. हा,
हा
आणि अं, गावातले इतर व- जे व- उच्च हे आहेत लोक पैसे म्हणजे
मराठा मराठा
हा पैसे,
मराठी समाजाच आहे परत.
हा मराठा
हा मराठी समाजाचं.
अच्छा, ठीक.
ते पैशा पाण्याने मोठे ते, त्याच्यामुळे ते पोलिस दबले घालवायला लागले तर हे दखल द्यायला गेले तर.
बरं बरं. मग तुम्हाला हानमार झालेली काय?
मला हानमार नाही,
धमकी देते
धमकी
धमकी देते तर आम्ही तुला जीव मारून टाकू, हा, के तू केस मिटवून घे
काय कारण?
केस.
म्हणून.
कसली केस आहे?
ते मिसिंग केस आहे.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे.
हम्म.
तुमच्या मुलीची वगैरे आहे काय?
हा मुलीची, मुलीला
हा, मुलगी आहे. मुलीला लग्नाचं आमिष दाखवून पळून नेलं.
पळून नेलं आहे का?
हा,
हा पळवून नेल्याची,
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
दीड महिना तिकडेच होती मुलगी. आणली ब- नेणाऱ्यांनीच आणून पण सोडली.
पळवून नेल्याची
बरं.
आणि नेणाऱ्याने आणून सोडली तरी पोलीस त्यांना पकडीना गेले तर.
अं, तक्रार दिलेली का तुम्ही?
हा दिलेली, पण पोलिसांनी नावं घेतलेले नाहीत त्यांचे.
बरं.
हा ते अं, साथीदार आरोपी आहेत का त्यांचे नावं घेतलेले नाहीत.
हां. अच्छा.
आम्ही सांगितलं की ह्यांनी आमची पोरगी पळवून लावली बी होती ना आणून बी त्यांनीच दिली या, पोलिसासमोर त्यांनीच आणून दिली या.
हां.
आणि आरोपी फरार कराय त्यांनी मदत केली आणि पोरगी आणून आमच्या ना पोलिसाच्या ताब्यात दिली या आणि हे केलं या, अं, आरोपीला फरार व्हायला मदत केली आणि दखल द्यायला गेलेत पोलीस.
बरं बरं बरं, ठीक. म्हणजे पोलीस प्रशासन तुम्हाला मदत करत नाही कुठल्याच
मदत
काय कर,
प्रकारची?
करीच ना गेले, त्यांच्या पाया पडले मी जाऊन शिनी, माझ्या पाठीमागं कोण नाही.
पोलीस प्रशासन कसलीच मदत करीना झाली. आता आम्ही गेल्या हप्त्यात बसलो होतो, गेल्या पंधरा दिवसात बरं का.
हां.
त्यांनी चार महिने चारच दिवसाची मुदत नेली. चार दिवस गेले तरी बी पत्ता नाही त्यांचा, काही बोलायचा बी नाही त्यांना मारायचा नाही. आरोपी त्यांच्या समोर आम्ही दाखवलाय तरी बी पकडलं नाही आरोपी.
हां. अच्छा अच्छा.
अठ्ठावीस एप्रिल, चार एप्रिलला गुन्हा दाखल झालाय दोन हजार.
चार एप्रिलला, म्हणजे आता चार महिने होऊन गेले त्या घटनेला, तरी अजूनही काहीच नाही.
हा चार महिने होऊन गेले तरी पण आरोपी अटक नाही. आणि त्या आरोपीच्या घरचे येऊन शिनी आम्हाला धमकी टाकतात, शेतातून असं रस्ता गेलेला आहे त्या रस्त्याने वागू देत नाही तर का तर केस परत घे नाही तर एखाद्याचा खून करीन म्हणते.
बरं बरं बरं. अ, उपोषणाला कधी बसून बारा तारखेला बसलात ना?
बारा तारखेपासून.
हा, काल.
बरं. कलेक्टर साहेबांची काय प्रतिक्रिया?
नाही.
अजून काहीच नाही का?